जेवण म्हणजे फक्त पोट भरणं नसून ते चविष्ट आणि आरोग्यदायी हवं. म्हणूनच साई जीवन कोल्ड प्रेस्ड ऑइल बनवलंय सर्वोत्तम शेंगदाण्यांपासून. ना केमिकल्स ना उष्णता, झिरो कोलेस्ट्रॉल आणि ट्रान्सफॅट फ्री. प्रत्येक थेंबात शुद्धता, चव आणि आरोग्य. म्हणजेच तुमच्या हृदयासाठी आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी उत्तम. आजच साई जीवन निवडा, कारण आरोग्याला शॉर्टकट नसतो.
आंधळं दळतय आणि कुत्रं पीठ खातंय अशी महापालिकेच्या कारभाराची दशा - रमेश मोरे. महानगरपालिकेच्या सार्वजनिक सर्व उद्यानांचे आधुनिकीकरण, नूतनीकरण करण्यासाठी शासनाने निधी दिला असून टेंडर निघून 2 ते 3 वर्षापूर्वी झाले आहेत. कामे चालू झाली आणि निधी खर्च झाला, मात्र अद्यापही ती उद्याने सुस्थितीत नाहीत. उद्यानांसाठी किती निधी खर्च झाला आणि किती उद्याने सुस्थितीत आहेत हे आम्हाला दाखवावे, असे मत kolhapur शहर व जिल्हा नागरिक कृती समितीने व्यक्त केलं आहे. जलतरण तलावासाठी लाखोंचा निधी खर्च केला, त्यापैकी कोणती जलतरण तलाव नागरिकांच्या वापरात आहेत? तसेच राजर्षी शाहू खासबाग कुस्ती मैदानात जुलै 2024 रोजी 56 लाख खर्च करून जम्पिंग लॉन लावण्यात आले होते. या अगोदर 7 ते 8 वर्षापूर्वी 36 लाखांचे जम्पिंग लॉन लावले होते. एकूण 92 लाखांहून अधिक खर्च लॉन तयार करण्यात केला आहे. प्रत्यक्षात 1 कोटींचे जम्पिंग लॉन कुठे आहे हे आम्हाला दाखवावे, असेही कृती समितीकडून सांगण्यात आलं. दुरावस्थेतील जलतरण तलाव, सार्वजनिक उद्याने आणि कुस्ती मैदानातील कोटी रुपयांचे जम्पिंग लॉन कोठे आहे? महापालिकेच्या जबाबदार अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष कुस्ती मैदानात येऊन त्याची पाहणी करावी, अशा मागणीचे निवेदन प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांना देण्यात आले. कृती समितीचे रमेश मोरे म्हणाले.
आज kolhapur शहर जिल्हा नागरिक कृती समितीच्या वतीनं आयुक्तांना निवेदन द्यायला आलं असता आयुक्त निवेदन स्वीकारायला असमर्थता दाखवली होती. निषेध नोंदवल्यानंतर त्यांनी निवेदन स्वीकारलं. निवेदनामध्ये आम्ही त्यांना 3 प्रश्न विचारले. kolhapur शहरामधली महानगरपालिकेची स्वमालकी 54 उद्यान आहेत. त्या उद्यानांना जे बजेट खर्च केलं जाते ते योग्य प्रकारे केलं जातंय काय आणि उद्यानं लोकांसाठी कधी वापरात ओपन होणार, त्या ह्या उत्तर देऊ शकल्या नाहीत. त्याचबरोबर kolhapur शहरातील महापालिकेच्या मालकीचे जलतरण तलाव बंद आहेत, ते सुरू करण्यासंदर्भात बी विचारलं असता तेही उत्तर देऊ शकलेले नाहीत. आणि गेली 2 वर्ष महाराष्ट्र राज्यामध्ये कुस्ती खासबाग मैदान जो विषय गाजत आहे, कुस्ती खासबाग मैदानाचं कुठल्याही प्रकारचं टेंडर काढून त्यांनी काम करत नाही आहेत. आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, छत्रपती शाहू महाराजांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही कुस्तीचं मैदान आयोजित करणार आहे. आम्हाला 5 जानेवारीला कुस्तीचं मैदान परिपूर्ण तयार करून हवं आहे, त्या देतो असं आश्वासित केलेलं आहे. पण आम्हाला काय वाटत नाही, महानगरपालिका कारभाराचा जर प्रकार बघितला, आंधळं दळते आणि कुत्रं पीठ खाते अशी महानगरपालिकेच्या कारभाराची दशा झालेली आहे.
बजेट येतंय किती, जातंय किती, कुठं खर्च होते ह्याचा काही पायपूस कुणाला लागत नाही. kolhapurच्या जनतेनं जागं व्हावं. kolhapurचे लोकप्रतिनिधी फक्त घोषणा करतात, पोस्टर लावतात, पेपरला बातम्या येतात, पण तसं बजेट येत नाही. त्यामुळे आम्ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, आयुक्तांना विनंती करतो, जे आम्ही 3 विषय मांडलेले आहेत त्यांची व्हिजिट करून आम्हाला सामान्य नागरिकांना ते तिन्ही विषय पूर्ण करून द्यावेत.
या बैठकीला अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्यासह कृती समितीचे अशोक पोवार, राजा मालेकर, चंद्रकांत सूर्यवंशी, प्रकाश आमटे, दिलीप देसाई, बाबा इंदुलकर, फिरोज खान, महादेव पाटील, सुनीता पाटील, शशिकला सुगंधी आदी पदाधिकारी उपस्थित होते. maza maharashtra न्यूजसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.